पुढची बातमी पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी फ्री हँड दिल्यामुळे पाकिस्तानची आता झोप उडाल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यांना मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अख्तारुल्लाह तारानं मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली. यावेळी येत्या चोवीस ते छत्तीस तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती त्यांनी या पत्रकार परिषदेतून असा दावा केलाय.
Pakistan has credible intelligence that India intends carrying out military action against Pakistan in the next twenty-four to thirty-six hours on the pretext of baseless and concocted allegations of involvement in the Pahalgam incident.
ग्राफिक्सच्या माध्यमातून अधिक माहिती घेऊयात. भारत पुढील चोवीस ते छत्तीस तासात पाकिस्तानवर लष्करी कारवाई करू शकतो असं ते म्हणतात. पाकिस्तानचे माहिती आणि प्रसारण मंत्री attaullah तरार यांचा हा दावा आहे. आम्ही कुठल्याही हल्ल्याला निर्णायक प्रत्युत्तर देणार आहे असं तरार सांगतायत. पहलगाम हल्ल्याची निपक्ष चौकशी करण्यासाठी तज्ज्ञांच्या टीमद्वारे पारदर्शकपणे चौकशी करण्यास तयार असल्याचंही ते बोलतायत. पाकिस्तान स्वतः दहशतवादाचा बळी आहे, त्यामुळे हे संकट आम्हाला समजतंय. आम्ही याचा कायम निषेध केलाय.